जर्मनी बऱ्याचशा गोष्टींमध्ये आपल्या भारतापेक्षा मागे आहे. आज एकसाथ सगळं तुम्हाला सांगून देते आणि मोकळी होऊन जाते.
तुम मन.
तीन चार महिने अगोदर त्यांना कॅन्सर डिटेक्ट झाला. पण इंडियन लोकांना काय माहिती इथे आल्यानंतर एक काय ॲटिट्यूड येतो. तर उन्हाळ्यामध्ये स्पेशली जेव्हा खूप जास्त उकळतं ना, असं वाटतं भट्टीत बसलेलो आहोत आपण. नमस्कार मंडळी, कसे आहात तुम्ही सगळे? मजेत आहात ना? स्वागत आहे तुमचं आपल्या लाडक्या यूट्यूब चॅनलवर. तर आजचा जो विषय आहे म्हणजे आज <laughs> बऱ्याचशा गोष्टी शेअर करायच्या तुम्हाला आणि असं एक स्पेसिफिक विषयाला घेऊन व्हिडिओ बनवणं होतच नाही. त्याच्या त्याच्यामुळे दोन तीन दिवसामध्ये ज्या काही गोष्टी झाल्या त्या थोडक्यात मला या व्हिडिओमध्ये कव्हर करायच्या आहे. त्याच्यामुळे मी आज तुमच्यासाठी ही व्हिडिओ घेऊन आलेली आहे. तर चला मग आपण आज व्हिडिओला सुरुवात करूया. पण त्या अगोदर जर तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला प्लीज सबस्क्राईब करा. तर आता ॲक्च्युली संध्याकाळचे सहा वाजलेले आहे आणि मी घरून एकटीच निघाली, कारण रजत पाच वाजताच निघाला घरून आणि त्याची ट्रेनिंग होती आज. तर तो संध्याकाळी आपल्याला भेटेल, व्हिडिओच्या शेवटी शेवटी भेटेल बहुतेक. तर त्याची काहीतरी साडेपाच ते आ साडेआठ वाजेपर्यंत ट्रेनिंग आहे, तर तो तिकडे गेलेला आहे. मला एक काम करायचं आहे, म्हणजे मी काही ड्रेस शॉपिंग म्हणजे काही ड्रेसची शॉपिंग केली होती काल, त्यातले एक दोन ड्रेस मला नाही आवडले, तर म्हटलं चला रिटर्न करून देऊ, तर ते रिटर्न करायचे आहे. आणि काल दुपारी ॲक्च्युली मी व्हिडिओ शूट नाही केली ती, कारण मी ऑफिस अवर्समध्ये गेली होती तिथे एक गोष्ट घ्यायला. म्हणजे <laughs> म्हणजे कायच बोलावं ना ह्या गोष्टींमध्ये. म्हणजे मला एक लिट लिटरली एक कॉमेंट पण आली होती की जर्मनी बऱ्याचशा गोष्टींमध्ये आपल्या भारतापेक्षा मागे आहे असं मला वाटतं, आणि ते काही खोटं नाही आहे, अगदी खरं म्हटलेलं आहे त्यांनी की बऱ्याचशा गोष्टींमध्ये आहे अशी गोष्ट. तर झालं असं की मी दर सहा आठ महिन्यांनी ना ब्लड टेस्ट करत असते बी ट्वेल्व आणि डी थ्री चेक करण्यासाठी, कारण ते नेहमी माझ्या ह्याच्यात कमी जाणवते मला. आणि त्याच्यानंतर मग त्यांनी जे काही इम्पॅक्ट होतो बॉडीवर, व्हिटॅमिन बी ट्वेल्व आणि डी थ्री जर कमी झालं तर बरेचदा आपल्याला ना जे काही सिमटम्स जाणवतात, त्याच्यामुळे आप आपल्याला असं वाटतं की आपण आजारी आहोत. तर झालं असं की माझे जे रेग्युलर डॉक्टर आहे इथे आल्यानंतर आपल्या फॅमिली डॉक्टरला रजिस्टर करावं लागतं. तर कोणतेही काही प्रॉब्लेम असेल तुम्हाला, तुम्ही तुमच्या फॅमिली डॉक्टरकडे जा आणि मग ते रिकमेंड करतील की तुम्हाला नेमकं ऑर्थोकडे जायचं आहे किंवा कोणाकडे जायचं आहे, स्पेसिफिक त्या कन्सर्नसोबत तुम्हाला ते रिकमेंड करतात. तर मग मी माझ्या फॅमिली डॉक्टरकडे जाऊ शकली नाही. तीन चार महिन्या अगोदर त्यांना कॅन्सर डिटेक्ट झाला आणि त्याच्यामुळे त्यांनी त्यांचं जे हॉस्पिटल आहे ते बंद केलं. तर तिथे नाही जाऊ शकली. पण ऑनेस्टली खरंच खूप छान डॉक्टर होत्या त्या. या तीन वर्षांमध्ये मला जेही काही प्रॉब्लेम झाले, कधी त्यांच्याकडे गेले तर इतक्या व्यवस्थित समजावून सांगायच्या आणि त्यांना खूप आवडायचं. म्हणजे मी कधी कधी मेहंदी वगैरे हाताला लावून दिसली तर त्यांना फारच आवडायचं की वा वा किती छान ना. तर तिकडे नाही जाऊ शकली. मग मी दुसऱ्या डॉक्टरची अपॉइंटमेंट घेतली आणि मग आम्ही तिथे गेलो दोघं पण आणि ब्लड टेस्ट केली. तर ब्लड टेस्ट करायसाठी <laughs> म्हणजे मला इथे सांगायचं आहे आणि सांगताना पण मला लिटरली हसायला येते. आणि भारतामध्ये आणि जर्मनीमध्ये जेव्हा मी फरक करते त्यावेळेस वाटते की बापरे, ब्लड घ्यायसाठी त्यांनी तीस युरो घेतले माझ्याकडनं, म्हणजे जवळपास पावणे तीन हजार रुपये.
आणि मग ते लॅबमध्ये पाठवायचे आणि लॅबवाले वेगळे तीस युरो घेतील, ते टेस्ट करायचे, चेक करायचे. आणि माझी जी फॅमिली डॉक्टर होती ती कधीच पैसे घेत नव्हती या गोष्टीचे, फक्त ते लॅबवाले जे होते तेच पैसे घ्यायचे. अरे मी विसरूनच गेली मी जर्मनीमध्ये आहे म्हणून. <laughs> तर असं आहे की मी का म्हणत होती मी की मी जर्मनीमध्ये विसरून गेली होती. तर असा जो रोड असतो ना, हा जो पट्ट्या पट्ट्यांचा रोड असतो, या रोडवर कितीही स्पीडनी गाडी येत असेल तिकडनं तर त्यांना थांबावं लागतं, प्रायोरिटी आपली असते, आपल्याला ते पहिले पहिले जाऊ देतात. तर <laughs> त्याच्यामुळे ते साठ युरो तिथे द्यावे लागले. आणि त्यानंतर रिपोर्ट्स आले. रिपोर्ट्स आल्यानंतर आम्ही त्यांचा फॉलोअप घेतला की बाबा रिपोर्ट्स काय आले, काय कसं काय आहे. तर म्हणे की तुमच्या ॲपमध्ये येऊन जाईल. मग आम्ही ॲपमध्ये चेक केलं, चार दिवस झाले, पाच दिवस झाले, नाही आले रिपोर्ट. त्यांना फोन लावला तर ते म्हटले की साडेपाच वाजेपर्यंत आज हॉस्पिटल ओपन आहे. तर मी अराउंड तीन वाजता वगैरे गेली आणि रिपोर्ट्स घेऊन आली. तर म्हणजे <laughs> आता रिपोर्ट्स आणले, आता मग त्याच्यामध्ये जे काही चेंजेस आहे त्यासाठी परत एक अपॉइंटमेंट घ्या, डॉक्टरांना सांगा, मग डॉक्टर मेडिसिन्स देतील. I am not sure ते मेडिसिन्स देतील की नाही मला. पण हा एक डिफरन्स आहे की एकतर आपल्याकडे कसं आहे ना, म्हणजे मी जज नाही करत ह्या सगळ्या गोष्टींना, पण आपल्याकडे कसं आहे, जर रिपोर्ट्स मागवायचे असतील मला एखाद्या लॅबमधनं आणि मी नाही तिथे पोहोचू शकत, तर त्यांना मी म्हणेल की बाबा मला मेल करून दे, आणि मी ते मेलचेच फोटोज मी माझ्या डॉक्टरला दाखवेल की बघा हे हे आहे असं. पण इथे खूप पेपरवर्क चालतं. आता जे लॅबवाले माझ्याकडनं पैसे घेतील ना, त्याचं अजून लेटर आलेलं नाही आहे घरी, ते कधी येतील माहिती नाही, पण ते तीस युरोचं लेटर माझ्या घरी येईल आणि मग मला ते त्यांच्या अकाउंटमध्ये पैसे पे करावे लागेल. त्यालाही अराउंड एक महिना दोन महिने लागतील. तर ही एक गोष्ट आहे. आणि त्यानंतर तुम्हाला इथलं एक मला दाखवायचं होतं, आता बोर्ड त्यांनी चेंज केला आहे या ठिकाणचं, पण इथे <laughs> काल परवा जो बोर्ड लागलेला होता ॲडव्हर्टाइजमेंट बोर्ड, त्यावर मुलांनी <laughs> जे असतात ना खोडकर मुलं, किंवा आपणच समजा आपण जेव्हा लहानपणी किंवा असं काही टाइमपास म्हणून एखादा हिरो एखादी एखादा हिरो असेल तर त्याला केस वगैरे काढायचे, किंवा हिरोईन असेल तर तिला छान अशा मिशा वगैरे काढायच्या. तसं जे ॲडव्हर्टाइजमेंटमध्ये इतकी सुंदर एक मुलगी होती, तिला अशा मिश मिशा <laughs> नाकातनं काय काय असं ते पेनाने करून ठेवलं होतं. तर ही एक गोष्ट झाली. तर चला आता माझ्या ट्रेनला ॲक्च्युली एक मिनिट आहे आणि सिग्नल मी क्रॉस करू शकते, ग्रीन झालेला आहे. ओ पण आता मी ग्रीन झाला आहे सिग्नल, पण मी बहुतेक हा रोड क्रॉस नाही करू शकणार, की करू शकते, करू शकते, ओके. तर आता मी स्टेशनवर तर आलेली आहे, पण हा जो एक सिग्नल आहे, आता समोर एक ट्राम उभी आहे आणि ही जी ट्रेन आहे म्हणजे ही ट्राम आहे, तर ही जेव्हा पण इथनं जेव्हा पण या रो-, या रुळावरनं पास होते तेव्हा हा इकडे तेव्हा हा असा इथे एक लाईट आहे ना, हा येलो कलरचा हा ब्लिंक करतो, सो that तुम्ही रोड क्रॉस नाही करू शकले पाहिजे किंवा कधी तुम्ही हेडफोन लावून राहता, काही राहता तर लक्ष नाही राहत आपलं, त्यावेळेस तुम्हाला असं लाईट दिसतो. आणि आणि कसं आहे की आता इ- या इकडनं डायरेक्ट इथपर्यंत रोड लोक क्रॉस करतात ना, तर लक्ष असलं पाहिजे सेफ्टीसाठी. त्यांनी खूप छान इथे प्रोव्हिजन केलेलं आहे. कदाचित या मिररमध्ये तुम्हाला माझा ड्रेस दिसत असेल. तर <laughs> आता समर सीझन सुरू झालेला आहे, तर या ड्रेसची एक स्टोरी आहे, ती तुम्हाला मी सांगू इच्छिते, कारण मला खूप हसायला येते ती सांगताना पण. पण ॲक्च्युली ट्राम आली आहे, ट्राममध्ये बसून जावं पहिले. तर मी ॲक्च्युली ना टी के मॅक्समधनं कपडे घेतले होते, त्याची ही जी पॉलिथिन बॅग आहे तर ही फ्रीमध्ये नाही आहे, मोस्टली पेपर बॅग मिळतात. तर काल त्यांनी सांगितलं तर मला टेन सेंट ऐकू आलं, मग म्हटलं की थर्टी सेंटमध्ये, म्हणजे जवळपास एक पंचवीस रुपयाला ही प्लास्टिक बॅग आहे. आणि मला असं वाटलं की मी काल ही सोबत बॅग घेऊन गेली होती, मला असं वाटलं की या बॅगमध्ये मावून जाईल, पण या बॅगमध्ये नाही मावले, मला ही घ्यावी लागली. तर इंडियामध्ये फ्रीमध्ये मिळतात या बॅग्स, तर प्लीज रिस्पेक्ट करा <laughs> फ्रीमध्ये मिळणाऱ्या बॅग्सचं, इथे खूप पैसे पे करावे लागतात त्याला. तर हा जो मी आज ड्रेस घातलेला आहे तर तो खूप कम्फर्टेबल आहे आणि कॉटनचा आहे, तर मस्त व्यवस्थित वाटतो मला. तर घेतला तेव्हा काही नाही वाटलं, म्हटलं मस्त पिस्ता कलर आहे, छान दिसेल असं वगैरे. मग <laughs> जेव्हा मी पहिल्यांदा घातला आणि नंतर माझ्या लक्षात आलं की अरे हे तर ना आपल्या हॉस्पिटलमध्ये पेशंटला गाऊन देतात ना तसं वाटत आहे. तर मी आता तुम्हाला पूर्ण दाखवू शकत नाही, पण माझ्याकडे फोटो असेल तर मी करते व्हिडिओमध्ये अटॅच. पण येस, मला आणि मला कालही जेव्हा ड्रेस घेताना असाच एक कॉटनचा आणखी दिसला स्काय ब्लू कलरचा, तो पण खूप सुंदर होता, एकदम कम्फर्टेबल होता. तर मी तो घातला आणि आवडला पण. मग मी माझ्या याच्यामध्ये टाकलं की मला हा घ्यायचा आहे. नंतर परत आठवलं की नाही नाही आपल्याकडे ऑलरेडी असा पेशंटवाला ड्रेस आहे, म्हटलं नको. तर ही आहे माझ्या ड्रेसची एक गंमत. तर चला फायनली मी तुम्हाला ड्रेस दाखवू शकते, बघू शकता मिरर आहे इथे या स्टेशनवर, ट्रेन स्टेशनवर. तर त्यानंतर आणखी एक गोष्ट मला सांगायची होती की तुम्हाला जर आठवत असेल तर मी काही महिन्यांपूर्वी, ऑलमोस्ट एक वर्ष झालं असेल, तर तेव्हा तुम्हाला एक गोष्ट दाखवली होती. आमच्या इथे जे स्विमिंग पूल आहे आणि तिथे वरती तुम्हाला व्हाईट कलरचे जे बल्ब सारखं दिसतं ना, जे नॅचरल लाईटसाठी लावले असतात, इथे ह्या प्रकारचे साईन लावून ठेवले होते. आणि एका बल्बवर म्हणजे एका ह्याच्या पांढऱ्या बल्बवर ट्रॅम्पोलिन पण झाकून ठेवलेला होता. तर मला असं वाटलं ते महिना दीड महिना खूप झालं, त्याच्यानंतर ते काढून टाकतील. ऑलमोस्ट वर्ष झालं आणि त्यांनी काल काढलं मग ते. आणि म्हणजे ते पण इथले जे सोसायटीवाले लोक आहेत, म्हणजे इथल्या अपार्टमेंटमध्ये राहणारे लोक आहेत, त्यांनीच काढलं ते. फर्निचर ठेवलेलं होतं ते तिथे आणून टाकलं होतं त्यांनी ते ट्रॅम्पोलियम. त्यानंतर मग त्यांनी आता इथे आणून टाकलेलं आहे बघा, ट्रॅम्पोलियमचे रॉड आहे, ट्रॅम्पोलियमचा जो एक कापड असतो तो काळा काळ्या कलरचा तो आणून टाकलेला आहे. आणि इथे कोणाच तरी फर्निचर सुद्धा आहे.
तर असं हे डस्टबिनच्या आजूबाजूला इथे फर्निचर ठेवतात. ही स्पेसिफिक जागा आहे ॲक्च्युली फर्निचर म्हणजे गार्बेज फर्निचर ठेवायची. आणि मग अजून तिथे परत आज साईन लावून ठेवून दिले. <laughs> तर ही एक गंमत आहे की वर्षानुवर्ष का बरं तिथे असं करून ठेवतात माहिती नाही. मला ॲक्च्युली ही आत्ता जी ट्राम गेली आहे ती घ्यायची होती आणि आता आहे दोन मिनिटांनी. चला ट्रामला वेळ आहे तर इथे हे दाखवून देते की नॉर्मली हे ना असे वेडिंग गाऊनचे ड्रेस खूप छान छान शॉप आहे इथे आणि खूप मोठे मोठे. तर तुम्ही बघाल तर काचेतून माहिती नाही दिसते की नाही दिसत आहे, पण खूप सुंदर आहे. मी कधीतरी जाईल असं नेहमी विचार करते, पण <laughs> कधीच नाही गेली एवढ्या दिवसांमधनं. पण खूप छान असतात ड्रेस इथे, वेडिंग गाऊन चार चार पाच पाच लाखाचे असतात जे मोठे मोठे, आणि इंडियात पण इतके महाग आहेत. या रोडवर जर तुम्ही बघाल तर इथे एक शॉप आहे, त्याच्या समोर पण आहे, त्यानंतर इथे एक आहे, त्यानंतर तुम्हाला आत्ता जे दाखवलं तिथे एक आहे, आणि या रोडच्या अपोजिट साईडला पण बघा इथे पण एक आहे. आणि हे बाजूला एक जे आहे त्याच्या टर्की स्टोअर आहे, जे रात्री अकरा बारा वाजता पण ते लोक काम करतात. आत्ता जस्ट ट्राममधनं उतरली आणि एक सजेशन आहे, जर तुम्ही जर्मनीत येत असाल आणि उन्हाळ्यामध्ये या ट्राममधनं जर ट्रा ट्रॅव्हल करत असाल, अशा ट्राममधनं जे पूर्ण काच बंद असतात, नका करू. उन्हाळ्यामध्ये स्पेशली जेव्हा खूप जास्त उकळतं ना, असं वाटतं भट्टीत बसलेलो आहोत आपण, इतकं उकळलं एकदम. आणि आज गर्दी पण खूप दिसत आहे. तर चला अगेन सेम सेम प्लेस, तर दा-, परत दाखवून तुम्हाला बोर करत नाही. चला मी रिटर्न करून देते आणि मग नंतर बोलते. तर जे रिटर्न करायचं होतं म्हणजे ड्रेस रिटर्न करायचे ते रिटर्न करून झाले आहे आणि आता माझ्याकडे ती पिशवी नाही, तर मला इतकं फ्री वाटत आहे. तर माझ्याकडे आणखी एक तास आहे आणि एक तासामध्ये एक दोन गोष्टी घ्यायच्या आहेत मला डी एममधनं वगैरे, त्या घेते. आणि त्यानंतर आठ वाजताची माझी एक अपॉइंटमेंट आहे, तेव्हा बोलू आपण. आता जस्ट मी सी एन एमध्ये एंट्री करत होती आणि आपले सबस्क्रायबर्स पण भेटले, तिकडे आहेत ते इंडियन्स आपले. तर ही एक गोष्ट खूप छान वाटते की, अ, म्हणजे भेटले तर बोलतात सगळे, थांबतात की काय म्हणते ग, कशी आहे, व्हिडिओ काढत होते का, म्हणलं हां हां. आणि त्यांच्या फॅमिली आली आहेत इंडियावर ना. तर नेमकं मी माईक वगैरे सगळं बंद करून टाकलं होतं आणि फक्त जस्ट मी असे फोटो काढत होते. तर त्या तर आपले काही सबस्क्रायबर्स आहेत ते भेटले होते. पण हे एक चांगली गोष्ट आहे की आपण जरी एकदम क्लिक नाही होत, ओळखलं नाही तरी ते येऊन भेटतात. आणि हे सेकंड टाईम आहे, ते अगोदर पण आम्हाला सर्वांना भवनमध्ये भेटले होते आणि खरंच छान वाटतं यार, म्हणजे खरंच अशा लोकांची स्तुती केली पाहिजे. अ, कारण मी आत्ता जस्ट येत होती तर एक इंडियन मुलगी होती, तिच्याकडे बघून मी स्माईल केलं हॅलो म्हणून, तर लिटरली ती अशी बघते. म्हणजे असे भरपूर इन्सिडेंट आहे आमच्यासोबत नाही, भरपूर लोकांसोबत आहे की इंडियनच इंडियनकडे बघून हसत नाही. ब-, वाटल्यास जर्मन लोक हाय हॅलो म्हणतील, पण इंडियन लोकांना काय माहिती इथे आल्यानंतर एक काय ॲटिट्यूड येतो, तर नाही बोलत, म्हणजे नाही हसत. पण जे आज भेटले, अगोदर पण ते भेटले आणि बोलले की अगं मी तुझे ना व्हिडिओज वगैरे बघते, तर म्हटलं हो का. आणि आज पण भेटले आणि आज पण बोलले आणि त्यांची फॅमिली ॲक्च्युली ते युरोप ट्रॅव्हल करायला आले, तर त्यांच्याशी पण भेट करून दिली. तर ही खरंच खूप मोठी गोष्ट आहे आणि यात त्यांचा मोठेपणा जास्त दिसतो.
तर खरंच खूप छान गोष्ट आहे ही. तर आता जस्ट मी ट्राममधनं उतरली आहे आणि रजत आलाय समोर, दिसत असेल तुम्हाला अपोजिट साईडला. तर फायनली आम्ही रात्री नऊ वाजता फायनली रात्री नऊ वाजता आम्ही भेटलो.
<laughs>
<laughs> कसं झाला तुझा ट्रेनिंग?
पाच वाजता का वेगळं झालो आणि सहा नऊ वाजता भेटलो.
येस.
ट्रेनिंग चांगलं झालं.
तर मी तुम्हाला जसं सांगितलं होतं की माझी आठ वाजताची अपॉइंटमेंट होती, मला थ्रेडिंग करायला जायचं होतं. तो ओव्हरऑल आजचा आमचा असा दिवस झाला.
तर नेमकं कशावर व्हिडिओ बनवला तू आज?
आज असा काही टॉपिक वगैरे मी डिसाईड नव्हता केला, मी ऑलरेडी विचार केला होता.
हा, तुम्हाला तसं सांगितलं नव्हतं म्हणजे की काय विषय म्हणून विचारलं मी.
हां, मी आज विचार केला होता की आज बऱ्याचशा गोष्टी मनामध्ये आहे, थोड्या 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 वेगळ्या वेगळ्या सेपरेट व्हिडिओ बनवण्यापेक्षा आज एकसाथ सगळं तुम्हाला सांगून देते आणि मोकळी होऊन जाते.
तू मन की बात केली आज.
<laughs> हा, आज मन की बात झाली ॲक्च्युली, माझं सगळं मी मनातलं सांगून दिलं तुम्हाला.
<laughs>
मला रिक्वेस्ट पण येते की तुम्ही व्हिडिओची लेंथ वाढवा. मी हळूहळू व्हिडिओची लेंथ पण वाढवत आहे. तर येस,
पण तुम्ही पूर्ण बघा, कारण तुम्ही बघाल, कारण व्हिडिओ मोठा बनवला आणि मग तुम्ही पुढे पुढे करून किंवा थोडासाच बघितला तर तो जास्त लोकांना रिकमेंड होत नाही. तर मग बेटर आहे की तुम्ही व्हिडिओ पूर्ण बघा आणि मग आम्ही आणखीन लांब मोठे व्हिडिओ बनवू शकू.
हो हो लांब मोठे व्हिडिओ बनवायचा नक्कीच प्रयत्न करू. चला मग, ही व्हिडिओ आवडली असेल तर प्लीज व्हिडिओ लाईक करा, जास्तीत जास्त लोकांना शेअर करा आणि अजूनपर्यंत चॅनलला सबस्क्राईब नसेल केलं तर प्लीज सबस्क्राईब.
शेअर करा, प्लीज सबस्क्राईब करा.
चला मग भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये आणि बोलूया आणखी एका नवीन टॉपिकवर. तोपर्यंत आनंदी राहा, स्वतःची काळजी घ्या.
आनंदी राहा, स्वतःची काळजी घ्या.
धन्यवाद.
धन्यवाद.